हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता झालेले आहे इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, संध्याकाळचे 4:45 झालेले आहेत. आणि आता मला आता थोडी उठले आणि फ्रेश वगैरे झाली आणि आता मला बनवायचे आहेत शेंगदाण्याचे गुळ शेंगदाण्याचे लाडू मला बनवायचे आहेत. म्हणून मग मी आज म्हटलं चला, आज मुलं पण घरी नाही आहे, शाळेत गेलेले आहेत. आणि रोज म्हणजे आता कधीपासनं व्हिडिओ टाकणं पण थोडंसं कमी झालेलं आहे, कारण की मलाही बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडं कंटाळा करत होती. तर आता थोडं बरं वाटतंय. मग आज मुलं पण नव्हती, थोडी शांतता आहे घरात, मग त्याच्यामुळे, नाहीतर श्रेयसला म्हणजे धमाल करतो खूप, तर त्याच्यामुळे आणि जमत पण नव्हतं ते, त्याच्यासाठी व्हिडिओ वगैरे पण येत नव्हते तुम्हाला. तर आता थोडासा वेळ काढून म्हटलं चला आज तरी थोडा व्हिडिओ करू आपण. आणि कधीपासून व्हिडिओ पण बनवला नाही आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण केला गेला नाही. तर चला आता बनवायचे आहेत मला ते गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर चला मी दाखवते तुम्हाला आता कसे बनवायचे. तर आणि आज नवरात्रीचा आहे दुसरा दिवस, तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघू शकता इकडे गूळ घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 किलो घेतलेले आहेत मी. आणि आता ते लाडू कसे बनवते तर दाखवते मी तुम्हाला. बाहेर थोडंसं वातावरण पावसाचं होतं, त्याच्यासाठी घरातच कपडे वगैरे वाळवायला टाकलेले होते. बघू शकता इथे एक मागच्या साईडला दोरी बांधून घेतलेली आहे आणि तिथेच लहान लहान कपडे छोटे छोटे पोरांचे तिथेच मी टाकून घेते. तर चला तर मग करूया आपण सुरुवात. आता 1 किलो मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता मी त्याच्यातले एवढे 1 किलो तर नाही करणार, अर्धेच करणार आहे. आणि जेव्हा ते संपतील त्यानंतर मग मी परत अजून अर्धे करेल. तर बघू शकता मी आता सगळे तव्यावर भाजायला ठेवते शेंगदाणे. तर बघू शकता शेंगदाणे मी इथे टाकून घेतलेले आहेत तव्यावर आणि छान असं त्यांना म्हणजे जास्त करपायचे पण नाही आणि जास्त म्हणजे थोडे असे गुलाबी होईस तोपर्यंत त्यांना थोडे असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅस मी ऑन केलेला आहे, आता थोडंसं फास्ट करते. आणि थोडे शेंगदाणे म्हणजे तवा थोडा गरम झाल्यावर मी थोडे कमी करून देईल, म्हणजे थोडे खमंग असे भाजले जातात शेंगदाणे मग. तर बघू शकता तुम्ही. आणि शेंगदाणे चांगले व्यवस्थित मी निवडून घेतलेले आहेत, कारण की शेंगदाण्यांमध्ये असे ते म्हणजे शेंगदाणाच आहे असं वाटतं आपल्याला, पण तो खडा असतो, तर त्याच रंगाचा खडा वगैरे पण राहतो. म्हणून शेंगदाणे आधी कधी पण तुम्ही भाजी करताना किंवा काही चिक्की वगैरे किंवा लाडू करताना शेंगदाणे आधी निवडून घ्या. जर नाही निवडले तर ते सगळं आपलं म्हणजे खाण्यातनं जातं ते, तर म्हणून त्याच्यासाठी शेंगदाणे वगैरे आधी निवडून घ्यायचे, कारण की त्याच्यात खडे पण असतात आणि ते खडे बिलकुल त्याच रंगाचे दिसतात, आपल्याला असं वाटतं की शेंगदाणाच आहे. तर ही काळजी घ्यायची थोडी.
तर फ्रेंड्स, आता बघू शकता इकडे शेंगदाणे असे मस्त छान असे ब्राऊन कलरमध्ये मी मस्त भाजून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि छान असे गार पण झालेले आहेत. आणि आता इकडे थोडंसं कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाणी जास्त नाही आहे, पाणी फक्त अर्धा ग्लासला पण कमी आहे, बघू शकता तुम्ही. आणि अंदाजेच ठेवलेला आहे मी, अर्ध्या ग्लासला पण कमी आहे खूप पाणी. आणि इकडे बघू शकता अर्धा किलो गूळ मी इथे घेतलेला आहे. आणि गूळ आपला चिक्कीचा वगैरे नाही आहे, साधाच गूळ आहे. तर आता मी याचा पाक कशी बनवते म्हणजे एकदम लाडू एकदम छान होतील असं पाक तयार करणार आहे. आणि गूळ अजिबात चिक्कीचा नाही आहे, साधा गूळ आहे. तर बघू शकता मी आता थोडं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आता हा गूळ मी आता टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, असंच त्याला मी आता कुकरमध्ये फोडलेला वगैरे काहीच नाही आहे. अर्धा किलो शेंगदाण्यांना अर्धा किलो गूळ इथे मी घेतलेला आहे. अर्धा किलो थोडंसं जास्त होईल असं वाटतंय मला, तर मी थोडा कमी घेतलेला आहे. आणि एवढा जो खडा होता ना एवढा मी काढून घेतलेला आहे साईडला, बघू शकता हा साईडला काढून घेतलेला आहे. आणि एवढा जो आहे उरलेला हा मी एवढा टाकून घेते. तर आता बघू शकता आता थोड्या पाण्यामध्ये आपल्याला पाक तयार करायचा आहे. आणि गूळ शेंगदाण्याचे लाडू ह्याच्यासाठी बांधते कारण की मलाही थोडंसं ब्लड कमी सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे मी गूळ शेंगदाण्याचे डॉक्टरांनी सल्ला दिला की गूळ शेंगदाणे वगैरे त्याचे लाडू करून खा बुवा असं म्हणून. तर मी त्याच्यासाठीच आज हे स्पेशल लाडू बांधते करते आज. तर बघू शकता आणि माझ्यासोबत सगळेच खातील आणि चांगलं असतं बुवा आपल्या शरीराला, त्याच्यामुळे गूळ शेंगदाण्याचे लाडू म्हणजे सकाळी उठल्या उठल्या ब्रश झाल्यानंतर एक लाडू खाऊनच घ्यायचा, कारण आणि छोटे छोटे लाडू बनवायचे, जास्त मोठे नाही बनवायचे. तर ज्याला कोणाला असं ब्लड वगैरे कमी असलं ना तर त्यांना हे लाडू चांगले असतात आणि नसलं तरी पण ते हे लाडू खूप पौष्टिक असतात. तर लहान मुलांसाठी पण आणि आपल्या मोठ्यांसाठी पण हे लाडू खाल्ले तरी चालतील आणि म्हणजे चांगलंच असतं आपल्या शरीरासाठी. तर त्याच्यासाठी मी सगळ्यांना आवर्जून सांगते की थोडंसं आपल्याकडे म्हणजे आपण दुर्लक्ष करतो, आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. तर माझंही तीच परिस्थिती झाली. तर मला थोडंसं म्हणजे 3-4 महिन्यापासून मला थोडं बरंच वाटत नव्हतं, पण मी असं म्हटलं जाऊ द्या जे होतंय होतंय असं करत करत चालू दिलं. पण आता मला 15 दिवसापासून खूपच विकनेसपणा पण वाटत होता आणि खूप थकल्यासारखं वाटायचं, झोपली तर उठावंसं वाटायचं नाही सकाळी. तर त्याच्यामुळे ते डॉक्टरांना दाखवून दिलं. मग त्यांनी मला ब्लड वगैरे टेस्ट करायला सांगितलं. तर ब्लड फक्त 7.5 पॉईंट आलं. तर त्याच्यामुळे मग त्या डॉक्टरांनी म्हणजे मग असं थोडं सलाईन वगैरे लावला आणि त्यानंतर मग थोडंसं खाण्यापिण्यावर पण लक्ष द्या बुवा असं म्हणून मग आता त्यांनी मला सांगितलेलं होतं की गोड शेंगदाण्याचे लाडू वगैरे, काही खजूर वगैरे, खजूर पण खाल्लेली चांगली असते. तर खजूर वगैरे खावं असं. आणि आपलं खरंच आपण लक्ष देत नाही तर आपल्याला आणि आपलं सगळ्या कामांचं आपल्याला आपल्यावरतीच लोड असतो, तर आपण स्वतःकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही. तर असं खरंच कृपया करून माझ्या मैत्रिणींना करू नका, तर खूप त्रास होतो आपल्याला. तर स्वतःकडे पण म्हणजे घरातल्या कामांवर पण आणि सगळ्यांचं करून आपलं स्वतःकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. तर बघू शकता आता आता शेंगदाणे हे काढून घेते मी थोडंसं. जास्त काही स्वच्छ नाही पण केलं तरी चालतील, कारण की थोडं फोतऱ्यांसहित पण राहिले ना तरी ते लाडू छानच लागतात. तर बघू शकता आता शेंगदाण्याचं कूट असं मी करून घेतलेलं आहे. तर जास्त आणि इकडे बघू शकता पाक पण आपला होण्यातच आहे आता, बघू शकता. तर आणि इकडे असं जाडसर मी इथे शेंगदाणे दळून घेतलेले आहेत. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं मी इथे दळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे खाताना ते आपल्याला जास्त असं एकदम लाडसारखं पण लागायला नको, तर थोडंसं असं करकरीतच दळून घेतलेलं आहे मी. थोडंसं शेंगदाण्याचं हे जाडसरच राहू दिलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला आपला पाक इथे रेडी झालेला आहे का नाही ते आपल्याला बघायचं आहे. तर ते कशा पद्धतीचं चेक करायचं, पाक कसा तयार झालेला आहे का नाही, तर ते बघू शकता. मी इथे वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला थोडासा पाक आपल्याला वाटीत टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला असं बघू शकतो आपण, असं बघायचं. गोळी जर झाली तर समजून घ्यायचं की पाक झालेला आहे, तर अजून काही झालेला नाही आहे एवढा, तर थोडा पसरतोय तो, बघू शकता तुम्ही, अजून कडक झालेला नाही आहे. आणि आपल्याला लाडूंसाठी किंवा आपण चिक्की वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी पण आपल्याला असं गोळी व्हायला पाहिजे, तसा पाक पाहिजे. तर बघू शकता तुम्ही अजून इतका झालेला नाही आहे, थोडंसं 5 मिनटं राहू द्यावं लागणार आहे. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला चेक करायचा आहे पाक.
आता आपण दुसऱ्यांदा चेक करून बघू झालेला आहे का नाही. आता तर बघू शकता, आता इथे पूर्णपणे गोळी इथे तयार झालेली आहे गुळाची. तर बघू शकता तुम्ही, तर हा खरा पाक इथे झालेला आहे. तर आता मी सगळं सारण याच्यात टाकून देणार आहे कुकरमध्ये. बघू शकता, छान असं आपला पाक इथे रेडी झालेला आहे. आणि आता हे शेंगदाण्याचं सारण मी आता इथे थोडं थोडं करून टाकणार आहे, एकदम पण टाकायचं नाही, कारण की जर समजा जास्त कोरडं वगैरे झालं तर मग त्याच्यापेक्षा थोडं थोडंच टाकायचं. शकता आता आपलं म्हणजे शेंगदाण्याचं कूट मी आता पाकामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान असं आता परतून घेते त्याच्यात. तर छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आणि आता थोडंसं गार झाल्यानंतर मग मी लाडू बनवणार आहे आणि मग ते दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. तर बघू शकता फ्रेंड्स, छान असे मस्त आपल्या इथे लाडू तयार झालेले आहेत. आणि एवढे लाडू केले आणि चिक्की खायची होती तर ती बाकीची तिला चिक्की करून दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेंगदाणे आणि गुळचे लाडू मी इथे बनवलेले आहेत आणि नक्की तुम्ही पण करून बघा आणि मधून मधून असे लाडू करून खात राहत जा, जेणेकरून तुमचं जे ब्लड वगैरे चांगलं राहील. कारण की आणि गुळ शेंगदाणे खाल्ल्यावर कच्चे खाण्यापेक्षा असे आवाज येतोय मला. तर मध्येच ते मुलांचं लहान लहान मुलं इथे आता नवरात्र सुरू झालेले आहे, तर आमच्या धरणगावमध्ये वहनांचं खूप म्हणजे वहन वगैरे असतात ना ते, तर ते लहान मुलं छोटे छोटे मुलांनी तयार केलेले असतात आणि ते पूर्ण आपल्या गल्लीमध्ये पूर्ण ते फिरवतात. तर ते वाजा वगैरे लावून असं, तर त्याच्यामुळे आवाज येत होता म्हणून थोडं बंद करायला सांगितलं मी. तर बघा, तर अशा प्रकारे तुम्ही पण एक वेळेस नक्की करून बघा आणि स्वतःकडे लक्ष म्हणजे दुर्लक्ष करत नका जाऊ. थोडंसं दुखायला लागलं म्हणजे थोडं लगेच म्हणजे स्वतः आपण आपल्याला घरामध्ये तर काम करावंच लागतं, तर त्याच्यामुळे स्वतःकडे पण लक्ष द्या. आणि आपले जे फॅमिलीमध्ये आहे त्यांच्यावर पण सगळ्यांवर लक्ष ठेवायचं, आपलीच जबाबदारी असते. तर फ्रेंड्स, आता आणि आपण म्हणजे घरातली गृहिणी चांगली तर सगळंच, सगळे मुलं पण चांगलं, सगळं चांगलं असतं. तर त्याच्यामुळे आपण स्वतः हिट आणि फिट राहण्याचा प्रयत्न करायचा. आता तर मी पण तसंच ते शिकलेले आहे. तर बघू शकता आता. तर तुम्हाला आजच्या लाडूंची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.